ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग सहावा. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सर्व ठिकाणी भगवंतच आहे हा बोध भक्तीच्या अंगानं सारखा ठेवण्याचा प्रयत्न केला तर ध्यानामध्ये जो अनुभव येतो तो या प्रयत्नानं येऊ शकेल की नाही? स्वामी म्हणतात, असा प्रयत्न करतात ना काही मंडळी. त्याच्यानंतर प्रश्न असा की मी काय साधना केली यावर बोलताना तुम्ही म्हटलंय, लहानपणापासून माझी ही वृत्ती होती, प्रत्येक व्यक्तीमध्ये तो आहे असं सारखं अनुसंधान ठेवण्याचा मी प्रयत्न केला, त्यामुळे आता मला भगवंत शोधायला बाहेर जायला नको, मी प्रत्येक व्यक्तीमध्ये भगवंत पाहतो. म्हणजे तुम्ही वर्षानुवर्ष जी साधना म्हणून केली ती आता सिद्ध झाली, त्यामुळे तुम्हाला त्यासाठी वेगळं काही करायला नको असं वाटतं. हा विचार बरोबर आहे का? त्यावर स्वामी म्हणतात, हो बरोबर आहे. त्याच्यानंतर हा प्रश्न आहे, ध्यानात ज्याला तो अनुभव येतो त्याला तो बोध व्यवहारात टिकवण्यासाठी आपल्या प्रत्येक कृतीकडे मुद्दाम लक्ष ठेवावं लागतं, पुन्हा पुन्हा ध्यानाला बसावं लागतं. म्हणजे भक्तीच्या मार्गानं जाणारा, योगाच्या मार्गानं जाणारा आणि ज्ञानाचा बोध ठेवणारा यात थोडा थोडा फरक येतो का काय? यावर स्वामी असं उत्तर देत आहेत, म्हणूनच साधनेत तिन्ही गोष्टी पाहिजेत. नित्य नेमानं ध्यानाला बसावं, नाम घ्यावं, या दोन्ही साधनेनं ज्ञान होतं आणि ज्ञानानं ज्ञेय सापडतं. त्यावर प्रश्न असा, मला अनुभव आला की सगळीकडे ते तत्वच भरलेलं आहे, त्याचा मला स्पर्श होऊन गेला, पण व्यवहारात प्रथम प्रत्येकाची प्रकृती दिसते, त्याऐवजी ते तत्व दिसायला पाहिजे. क्षणभरानं लक्षात येतं आणि वाटतं आपण असं करायला अथवा बोलायला नको होतं. त्यावर स्वामी सांगताहेत, साधकाचं तसंच होतं, पण ते बदलण्याची प्रक्रिया तुमच्यात चालू आहे.
सहा जून एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हा प्रश्न विचारला गेला. जीवनात प्रत्येक गोष्ट चांगला हेतू ठेवून केली असतानाही अपयश का येतं? कारण अव्यवहार का प्राक्तन? स्वामी म्हणतात, दोन्ही नाही. अहंकार हे मुख्य कारण. मी सगळ्या गोष्टी चांगल्या केल्या असं वाटणं हा अहंकारच. या उलट अगदी सामान्य कर्म केलं तरी चालेल, पण ते अहंकार रहित असणं आवश्यक आहे. शारीरिक, मानसिक, बौद्धिक कोणतंही कर्म असो, लहान मोठं कसंही कर्म असो, पण ते मी करतो हा अहंकार आला की संपलं, मग अपयशच येणार. असा बोध पाहिजे की जे आहे ते सारं प्रभूचं आहे, माझं यात काय आहे, काहीच नाही. अशा विचारानं, विवेकानं अहंकार घालवला पाहिजे. हा विचारुनी अहंकारू सांडिजे, मग असतीची वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. आई जसं मुलावर प्रेम करते, त्याच्यासाठी सारं करते, त्यात जरा देखील अहंकार नसतो, तसं प्रेम सर्वांवर करता आलं पाहिजे. मग अहंकार राहत नाही. प्रेमानं सारं व्हावं, सारं परमेश्वरच करतो असा भाव असावा. मी कोणीही नाही, मी काही करीत नाही, अशी निरहंकारी वृत्ती पाहिजे. ध्यानाला बसलं की प्रथम काही वेळ चिंतन चालू राहतं, मग मध्येच ध्यान लागतं, पण अगदी थोडा वेळ, पुन्हा चिंतन सुरू. यावर स्वामी सांगतात, थोडा वेळ ध्यान लागलं तरी पुरे, जास्त वेळ नको. देवाची द्वारी उभा क्षणभरी असं जे म्हटलंय तोच तो क्षण. बाहेरची वृत्ती अंतर्मुख होऊन तिथं क्षणभर राहिली तर देवाच्या द्वारातीलच तो क्षण आहे. यालाच देवाचं द्वार असं म्हणतात. कुठलाही विचार नाही अशी निस्तरंग अवस्था हे देवाचं द्वार आहे. तिथं राहायचं. गीता ज्ञानेश्वरीचं चिंतन होत असेल तर मध्येच एखादा क्षण असा जावा, ओम राम कृष्ण हरी असं नामस्मरण करत असताना एकदम क्षणभर या स्थितीत जाता आलं तर त्यालाच ध्यान म्हणतात. तासभर निस्तरंग अवस्था आली असं होत नाही, क्षणक्षणच येत असते. स्वामी पुढे म्हणतात, काय होतं, संत सांगून सांगून कंटाळतात. शेवटी सगळ्या संतांची एकच कहाणी असते, लोक त्यांचं ऐकत नाहीत आणि हे संतांना माहीत असतं, ते आपलं काम करतात आणि निघून जातात.
बालवर्गातल्या मुलांना पी एच डीचा विषय सांगितला तर जसं काही आकलन होत नाही, तसं अध्यात्म परमार्थ हा विषय सामान्याला समजू शकत नाही. स्वामी म्हणतात, म्हणून काल ते एक व्याख्याते आले होते ना, त्यांना मी म्हटलं, तुम्ही सांगता ते लोकांना कळेल, आम्ही सांगायला गेलो तर लोकांना कळणं कठीण. त्याचं कारण ह्या विषयाचं पुष्कळ श्रवण केलेले श्रोते पाहिजेत. म्हणून कुठेही प्रवचन करायला मी जात नाही. आमचं जे केंद्र आहे तिथं लोक वर्षानुवर्ष ऐकतात, त्यांना मी सांगतो. गणपती उत्सवाच्या कार्यक्रमात प्रवचन करणं शक्यच नाही. मी काय सांगतो ते त्यांना कळणार नाही, ते काय समजतात ते मला कळणार नाही, मग काय उपयोग? असो, आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.